आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा संस्था अध्यक्ष मनोहर पाटील यांची जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या सदस्यपदी निवड. शिंदखेडा शहरात नवोदित क्रिकेटपटूंसाठी टॅलेंट हंट सर्चच्या माध्यमातून मोफत प्रशिक्षण मिळवणार. आज दिनांक सोळा ऑक्टोबर गुरुवार रोजी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल व मुख्य सल्लागार माजी आमदार राजवर्धन कदम बांडे यांच्या मार्गदर्शनाखाली जनता विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष मनोहर गोरख पाटील यांची जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या सदस्यपदी शिंदखेडा तालुक्यातून एकमेव निवड करण्यात आली असून शिंदखेडा शहरासह तालुक्यासाठी सर्व वयोगटातील क्रिकेटपटू व क्रिकेटप्रेमींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. कारण शिंदखेडा तालुक्यातून जे उत्कृष्ट क्रिकेटपटू असतील त्यांची निवड प्रक्रियेद्वारे त्यांना मोफत प्रशिक्षण हे जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं देण्यात येणार आहे. याप्रसंगी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल अधिकारी संजय जगताप तसेच धुळे जिल्ह्याचे मुख्य क्रिकेट प्रशिक्षक संदीप देशमुख यांनी संस्था अध्यक्ष मनोहर पाटील यांची धुळे जिल्हा क्रिकेट असोसिएशन सदस्यपदी निवड झाल्याबद्दल शाल, श्रीफळ व गुलाबपुष्प देऊन सत्कार जनता हायस्कूल इथं करण्यात आला. शिंदखेडा तालुक्यातील क्रिकेटपटूंना चालना देण्यासाठी महत्त्वाच्या विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली. क्रिकेटपटूंची निवड करण्यासाठी S S V P S महाविद्यालय व विखे पाटील शिंदखेडा येथील पटांगणाची पाहणी देखील करण्यात आली. जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल व मुख्य सल्लागार माजी आमदार राजवर्धन कदम बांडे यांच्या पुढाकारानं लवकरच जिल्हा क्रिकेटचा चेहरा मोहरा बदलून आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय पातळीवर जिल्ह्याचा ठसा उमटवण्यासाठी मोठ्या प्रमाणात क्रिकेटची चळवळ उभारण्याचं नियोजन करण्यात येत आहे. या टॅलेंट हंट शोध माध्यमातून प्रतिभावंत क्रिकेटपटूंची निवड करण्यात येणार असून उच्च प्रतीचं प्रशिक्षण देण्यासाठी बी सी सी आयचे लेव्हल वन अनुभवी प्रशिक्षक तसेच एन आय एस प्रशिक्षक यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. पुरुषांसोबतच महिलांसाठी महिला प्रशिक्षकाची सुद्धा नियुक्ती करण्यात येणार असून सूक्ष्म आराखडा तयार करण्याचं कामकाज अंतिम टप्प्यात आले आहे, असं जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल, मुख्य सल्लागार राजवर्धन कदम बांडे, सचिव प्रितेश पटेल, सव सर्व संचालक यांनी कळवलं आहे. त्याचप्रमाणे शिंदखेडा तालुक्यातील क्रिकेटपटूंना निवड प्रक्रियेबाबत लवकरच कळवण्यात येणार असल्याचे धुळे जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे नवनिर्वाचित सदस्य मनोहर पाटील यांनी यावेळी सांगितलंय. सदर सत्कार सोहळ्याचं सूत्रसंचालन निरीक्षण अधिकारी एस के जाधव यांनी तर आभार जे डी बोरसे यांनी मानले. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.